नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुळशीला हिंदू धर्मामध्ये सर्वात पवित्र वनस्पती मानले जाते. ज्या घरात तुळशीचे रोप असते आणि जिथे तिची नित्य पूजा केली जाते अशा घरातून क्लेश आणि दरिद्रता कोसो दूर राहतात, कारण जिथे तुळशीचा वास असतो तिथे देवीदेवतांचा वास असतो. तुळशी हे असे रोप आहे जे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. रोज तुळशीची पाने खाल्ल्याने मनुष्य अनेक प्रकारच्या आजारांपासून स्वतःचे संरक्षण करतो. आणि ज्या घरातील स्त्रिया रोज सकाळी स्नान करून तुळशीची पूजा करून तिला पाणी अर्पण करतात त्या स्त्रिया सदा सौभाग्यवती राहतात आणि त्यांच्या या पुण्यकर्मामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. ज्या घरातील स्त्रिया तुळशीची पूजा करत नाहीत अशा घरात नेहमीच क्लेश राहतात आणि पैशांची टंचाई सतावत राहते. भगवान विष्णूंना तुळशीचे रोप अत्यंत प्रिय आहे. विष्णू पुराणामध्ये तुळशीसंबंधी अतिशय महत्त्वाचे नियम सांगितले गेले आहेत. जर तुम्ही तुमच्या घरात तुळशीचे रोप ठेवत असाल तर या नियमांचे पालन अवश्य करावे, तेव्हाच घरात तुळशीचे रोप ठेवण्याचे शुभ फळ प्राप्त होते. शास्त्रांमध्ये तुळशीला केवळ एक वनस्पती मानले गेले नाही, तर ती विष्णुप्रिया देवी आहे. ज्या ठिकाणी तुळशी असते त्या ठिकाणी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू स्वतः येतात. विष्णू पुराणानुसार तुळशीची पूजा सर्वप्रथम भगवान विष्णूंनीच केली होती. आज आपण जाणून घेणार आहोत शास्त्रांमध्ये सांगितलेले तुळशीच्या रोपाशी संबंधित महत्त्वाचे नियम. शास्त्रांमध्ये तुळशीचे पाच प्रकार सांगितले गेले आहेत. त्यापैकी कोणते रोप घरामध्ये लावणे श्रेष्ठ आहे, पाने तोडण्याचे कोणते नियम आहेत, तुळशी कुठल्या ठिकाणी ठेवू नये इत्यादी गोष्टी शास्त्रांमध्ये सांगितल्या आहेत. यांचे पालन केले तरच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, अन्यथा घरात तुळशी ठेवण्याला काहीही औचित्य राहत नाही. जर तुम्ही घरात तुळशी ठेवली आहे पण या साध्या नियमांचे पालन करत नाही तर यामुळे तुळशीचा अपमान होतो. तर चला सर्वप्रथम जाणून घेऊया तुळशीचे रोप कुठल्या ठिकाणी नसावे. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप कधीही घराच्या छतावर लावू नये, कारण ही ऊर्ध्व दिशा आहे. या दिशेमध्ये तुळशी ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही. तुळशीचे रोप असे ठिकाणी असावे जिथून ऊर्जा आणि हवा तुळशीच्या रोपाला स्पर्श करून आपल्या घरात प्रवेश करते, तेव्हाच या रोपाचे शुभ परिणाम आपल्याला मिळतात. तुळशीचे रोप नकारात्मक ऊर्जेला सकारात्मक ऊर्जेत परिवर्तित करते. तसेच छतावर तुळशीचे रोप लावल्याने वास्तुदोषही निर्माण होतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये बुधाची स्थिती खराब असते त्यांनी कधीही छतावर तुळशी लावू नये. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप कधीही अंधाऱ्या जागी ठेवू नये.
वास्तूनुसार अंधारात तुळशीचे रोप ठेवल्याने आर्थिक हानी होते आणि धनाचा खर्च वाढतो. तुळशीला अशा ठिकाणी ठेवावे जिथे सकाळच्या सूर्यकिरण तुळशीवर पडतील, त्यामुळे तुळशी सदैव हिरवीगार राहते. पण दुपारच्या प्रखर सूर्यकिरण तुळशीवर पडल्याने तुळशीमध्ये जास्त मंजिरी येऊ लागतात आणि त्यामुळे तुळशीला कष्ट होतात. म्हणून तुळशीला अशा ठिकाणी ठेवा जिथे अजिबात अंधार नसेल आणि तीव्र सूर्यप्रकाशही तिच्यावर पडणार नाही. असे केल्यास तुळशीचे रोप कधीही कोमेजत नाही आणि नेहमीच ताजेतवाने राहते. वास्तुशास्त्रानुसार तुळशीच्या जवळ जर एक छोटेसे मंदिर बनवले तर ते अतिशय शुभ असते. त्यामुळे त्या ठिकाणची पवित्रता वाढते. पण तुळशीच्या रोपाजवळ गणेशजींचे किंवा महादेवांचे मंदिर अथवा मूर्ती ठेवू नये. हे शास्त्रांमध्ये वर्जित मानले गेले आहे. तुळशीचे रोप कधीही बेसमेंटमध्ये लावू नये. तुळशी लावताना हेही लक्षात ठेवा की छतावरून पाणी थेट तिच्या रोपावर पडू नये किंवा इतर कोणत्याही प्रकारचे पाणी तुळशीच्या रोपावर पडू नये. नालीजवळ, बाथरूमजवळ किंवा जिथे कपडे धुतले जातात त्या जागेजवळही तुळशीचे रोप ठेवू नये. अन्यथा घाण पाणी तुळशीवर पडू शकते, जे अत्यंत अशुभ मानले गेले आहे. यामुळे तुळशीमातेचा अपमान होतो आणि घरातून लक्ष्मी निघून जाते. तुळशीचे रोप कधीही दक्षिण दिशेला ठेवू नये. ही दिशा वास्तुशास्त्रात तुळशीसाठी अनुचित मानली गेली आहे. वास्तुनुसार तुळशीसाठी ईशान्य दिशा सर्वोत्तम आहे, म्हणजे उत्तर आणि पूर्व यांच्यामधली दिशा सर्वात चांगली असते. पूर्व दिशा देखील उत्तम मानली गेली आहे, त्यामुळे घरात सुखशांती टिकून राहते. उत्तर दिशा ही धनाची दिशा मानली गेली आहे. या दिशेत तुळशीचे रोप लावल्याने धनसंपत्तीत वाढ होते. तुळशीचे रोप नेहमी विषम संख्येमध्ये लावणे उत्तम मानले जाते, म्हणजेच एक, तीन, पाच या संख्येमध्ये तुम्ही तुळशीचे रोप लावू शकता. पण घरात एक तुळशीचे रोप असेल तर ते सर्वश्रेष्ठ ठरते, कारण त्याची तुम्ही नीट काळजी घेऊ शकता. तुळशीच्या जवळ कधीही झाडू, बूट, चप्पल, डबे इत्यादी वस्तू ठेवू नयेत. यामुळे तुळशीच्या आजूबाजूचे वातावरण नकारात्मक बनते आणि माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून निघून जातात. आता जाणून घेऊया घरामध्ये कोणती तुळशी लावल्यास श्रेष्ठ फळ मिळते. शास्त्रानुसार तुळशी पाच प्रकारची असते. राम तुळशी, श्याम तुळशी, वन तुळशी, विष्णू तुळशी अथवा श्वेत तुळशी आणि लिंबू तुळशी. आपल्या घरांमध्ये सामान्यतः राम किंवा श्याम तुळशी लावली जाते. शास्त्रांनुसार राम तुळशी आणि श्याम तुळशी व्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रकारची तुळशी घरात ठेवणे योग्य मानले गेलेले नाही. राम तुळशीला सहज ओळखता येते. तिची पाने फिकट हिरव्या रंगाची असतात आणि मंजिरी तपकिरी रंगाची असते. राम तुळशीची फांदी पांढऱ्या रंगाची असते आणि शाखा श्वेत वर्णाच्या असतात.
आयुर्वेदात सांगितले आहे की सर्व तुळशींमध्ये याचे सर्वाधिक औषधी महत्त्व आहे. ही तुळशी इतकी पवित्र आहे की ती शरीरावर आणि मनावर उपचारात्मक प्रभाव टाकते. मान्यता आहे की देवउठणी एकादशीच्या दिवशी जिचे शालिग्रामाशी विवाह केला जातो ती राम तुळशीच असते. हिला सर्व तुळशीच्या रोपांमध्ये सर्वात पवित्र मानले जाते. राम तुळशीचे रोप घराच्या ईशान्य दिशेला लावावे. ती अशा ठिकाणी लावू नये जिथे कोणाचा पाय पडतो. दुसरी आहे श्याम तुळशी. श्याम तुळशीची पाने फिकट जांभळट रंगाची असतात. तिची पाने साधारण एक ते दोन इंच लांब आणि अंडाकृती किंवा आयताकृती असतात. कृष्ण तुळशीचा उपयोग विविध प्रकारच्या रोगांमध्ये आणि कफाच्या समस्येसाठी केला जातो. हिचा थेट संबंध श्यामवर्णी भगवान विष्णूंशी जोडला जातो. याच कारणामुळे घरात श्याम तुळशी लावली जाऊ शकते. पण पूजनापेक्षा हिचा औषधी रूपात उपयोग करणे अधिक शुभ मानले गेले आहे. मित्रांनो, वास्तुनुसार जर तुळशी सुकली तर तो अशुभ संकेत मानला जातो. ज्या घरात तुळशीची पाने सुकून गळू लागतात ते घर सोडून लक्ष्मी निघून जात आहे असे समजावे. त्यामुळे घरात धनाचा खर्च वाढतो आणि दरिद्रता येते. म्हणून तुळशीची खूप काळजी घेणे आवश्यक आहे. जर एखाद्या घरात तुळशीची पाने काळी किंवा पिवळी पडली असतील तर वास्तुशास्त्रानुसार हा देखील अशुभ संकेत असतो. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते. म्हणून अशा प्रकारची तुळशी कधीही घरात ठेवू नये. जर तुळशीवर खूप जास्त मंजिरी लागल्या असतील तर त्या जागी नवीन तुळशीचे रोप लावावे. शास्त्रांनुसार जेव्हा तुळशीवर खूप मंजिरी लागतात तेव्हा तुळशी कष्टात असते आणि ज्या घरात तुळशी कष्टात असते त्या घरातील सर्व सदस्यही कष्टात असतात. अशा घरात अनेक अडचणी येतात आणि शोकाचे वातावरण राहते. म्हणून तुळशीवर खूप मंजिरी नसाव्यात, त्या वेळोवेळी काढून टाकाव्यात. मान्यतेनुसार जर एखाद्या घरात तुळशीच्या जवळ कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्या तुळशीला पाण्यात विसर्जित करावे आणि त्या ठिकाणी नवीन तुळशीचे रोप लावावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरात तुळशीचे रोप नक्की लावा. आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंटमध्ये जय माता तुळशी आणि जय श्री कृष्ण लिहा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय तुळशी माता.